नमस्कार मित्रांनो, आपण जमीन खरेदी केली, प्लॉट खरेदी केला तर आपल्याला ज्या तालुक्यामध्ये खरेदी केलेली आहे जमीन किंवा प्लॉट त्याच दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आतापर्यंत जाऊन त्याची नोंदणी करावी लागत होती, म्हणजे जी दस्त नोंदणी म्हणतो आपण त्याला. आणि ही दस्त नोंदणी करण्यासाठी त्याच दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जावं लागायचं. मग एखाद्या वेळेस खरेदी करणारा कुठला तरी बाहेरचा असायचा किंवा विक्री करणारा कुठला तरी बाहेरचा असायचा आणि त्यांना त्या दुय्यम निबंधक कार्यालयातच यावं लागत होतं. यामध्ये त्यांचा पैसाही वाया जायचा आणि वेळही वाया जायचा. आणि त्यानंतर शासनाने एक निर्णय घेतला की एक जिल्हा एक नोंदणी हा उपक्रम राबवण्याचं ठरवलं. हा उपक्रम म्हणजे आपण जर जमीन त्या जिल्ह्यात घेतलेली असेल, त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यात घेतलेली असेल तर त्या कार्यालयात जाण्याची गरज नाही. आपण जिथे आहोत त्या जिल्ह्यामध्ये तिथंच आपल्याला त्याची दस्त नोंदणी करता यावी, आपला वेळ वाया जाणार नाही, अशी काळजी यामध्ये घेण्यात आली होती. मात्र यामध्ये सुद्धा काही गैरप्रकार उघडकीस आले. त्यामध्ये देवस्थानच्या जमिनी विकणे, कोणीतरी अनोळखी व्यक्ती समोर उभी करणे किंवा मृत व्यक्तीच्या नावावरील मालमत्ता दुसऱ्याच्या नावावर करणे किंवा मृत व्यक्तीच्याच नावावर करणे, असे गैरप्रकार दुय्यम निबंधक कार्यालयाच्या, मुद्रांक विभाग कार्यालयाच्या, पोलिसांच्या आणि महसूल विभागाच्या निदर्शनास आले. आणि असे गैरप्रकार होऊ नये म्हणून शासनाने आता नियम कठोर केलेले आहेत. तशा अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत की अशा गोष्टी व्हायला नको, कारण या माध्यमातून शासनाचा सुद्धा महसूल बुडत होता आणि तो शासनाचा महसूल बुडू नये म्हणून शासनानं सर्वच अधिकाऱ्यांना याचे कठोर निर्देश दिलेले आहेत. दस्त नोंदणी करत असताना महसूल अधिनियम 1958 आणि दस्त नोंदणी नियम 1908 व इतर संबंधित कायद्याचे पालन करणे यामध्ये बंधनकारक केलेले आहे. त्यामुळे असा कुठेही गैरप्रकार उघडकीस आला तर त्यावर गुन्हे सुद्धा दाखल करण्यात येणार आहेत. मात्र जे काही खरेदी विक्री करणारे शेतकरी असतील किंवा प्लॉट धारक असतील यामध्ये त्यांनी यासाठी महत्वाची काळजी घेणं गरजेचं आहे की त्यामध्ये आपली फसवणूक होऊ नये. कारण आपण जर दुसऱ्या ठिकाणी गेलो, तिथं प्रॉपर्टी आपण काही खरेदी केली, जमीन केली, प्लॉट केला आणि त्यामध्ये तिथं जर दुसऱ्याच व्यक्तीनं आपल्याला दिलाय, विकणारा वेगळाच आहे, असे काही गैरप्रकार होऊ नये म्हणून जे काही व्यक्ती असतील घेणारे किंवा विकणारे यांनी सुद्धा यामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे, असं सुद्धा शासनानं आवाहन केलेलं आहे. आणि मात्र यामध्ये जर कोणी कोणाची फसवणूक करत असेल तर अशांना गुन्हे दाखल करण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहेत. या माध्यमातून शासनाचा महसूल बुडत होता किंवा घेणाऱ्या देणाऱ्याच्याही फसवणूक होत होत्या आणि ती होऊ नये म्हणून विशेष अधिकार आता अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. अधिकाऱ्यांना कठोर असे निर्देश दिलेले आहेत. अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.